नमस्कार, मी रेश्मा चांदणे, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा अध्यक्षपदी उमेश पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या सोलापूर ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य उमेश पाटील यांची निवड केल्याचे पत्र मंत्रालयामध्ये पक्षाचे प्रत्येक प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. संधी व जबाबदाऱ्या दिल्याबद्दल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, तसेच पक्षाचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, लतीफ तांबोळे, संजय बोरगे, मुख्य प्रवक्ता आनंद परांजपे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, पक्षाचे सर्व मंत्री, खासदार, आमदार यांचे धन्यवाद मानले. सोलापूर जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गतवैभव पुन्हा मिळवून देण्यासाठी व सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणार असल्याचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील यांनी सांगितले. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे ऑल इंडिया क्राईम न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.